नरेंद्र मोदींची पुण्यामध्ये सभा होते. पुणेकरांना जशी उत्सुकता आहे तसंच उमेदवार म्हणून तुम्हाला देखील आहे. काय आज
स्वाभाविकपणे पुणेकरांना तर नक्कीच उत्सुकता आहे की आज देशाचे प्रधानमंत्री पुण्यात येत आहेत, त्यांना ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि अनुभवायला मिळेल. मला असं वाटतं की हीच उत्सुकता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आहे की आज त्यांच्यासोबत मला बोलता येणार आहे, त्यांच्यासोबत काही काळ मला <clears throat> त्यांचा सहवास मिळणार आहे. त्यामुळे एक बूथ प्रमुख म्हणून कार्यकर्ता जो काम करायला सुरुवात केली तो आज लोकसभेचा उमेदवार आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांसोबत आज काही वेळ घालवायला मिळणार आहे, हा एक वेगळा आनंद आहे माझ्यासारख्याला.
मोदी सरकारकडून मागच्या 10 वर्षामध्ये पुण्याला काय भेटलं ठोस असं की जे पुणेकरांनी पुन्हा एकदा भाजपलाच निवडून द्यावं असं?
पुण्यावरती खरं तर प्रधानमंत्र्यांचं विशेष प्रेम आहे. अनेक वेळा ते बोलून दाखवतात, पुणे त्यांना आवडतं आणि त्यामुळे पुण्यासाठी मागच्या 10 वर्षात खूप काही कामं या पुण्यामध्ये झाली. आमची प्रत्यक्षात आज मेट्रो सुरू झाली, आज मेडिकल कॉलेज पुण्याला मिळालं, विमानतळाचं विस्तारीकरण झालं, पुण्याच्या नद्यांच्या प्रकल्पासाठी 1000 कोटी रुपयाचं अनुदान केंद्र सरकारनं दिलं, चांदणी चौकासारखाचा एक मोठा प्रकल्प मार्गी लागला. आज तुम्ही बघा कात्रज कोंढवा रस्त्याच्या तिथे आज उड्डाणपुलांची नव्यानं निर्मिती होते, ते काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज मेट्रोचं आणि अजून 2 मार्गांचं काम पूर्णत्वाकडे चाललं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतनं आज हजारो गरिबांना घरं पुण्यात मिळत आहेत. PMPMLच्या ताफ्यात सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी 350च्या आसपास बसेस केंद्र सरकारच्या माध्यमातून या पुण्याला मिळाल्या. अजून इतकी कामं या केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून पुण्याला मिळाली. त्यामुळे पुणेकर निश्चितपणे पुढची निवडणूक म्हणून पुन्हा एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी म्हणून मोदीजींना 100% आज आपला पाठिंबा देत आहेत, मी हे विश्वासानं सांगतो.
अण्णा, आज सभा होते, मात्र तत्पूर्वी त्याच मैदानावर काही विरोधी बॅनर पाहायला मिळाले, त्यावर मोठा चर्चा देखील पुणे शहरात सुरू आहे.
ठीक आहे ना, समाजामध्ये अशा काही घटना घडत राहतात. लोकशाही आहे, ज्याला कुणाला काय बोलायचं ते बोलू शकतात, फक्त हा मार्ग नसतो. लोकशाहीचे अनेक आयुध आपल्याला आहेत की आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी. मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, काही करू शकतं, सोशल मीडिया आहे. पण मला असं वाटतं की असे काहीतरी करणं म्हणजे एखादं चुकीच्या पद्धतीने हे होतं. ठीक आहे, आम्ही काय त्याच्याकडे फार गांभीर्याने पाहत नाही.
हो.
अण्णा, आपले जे सगळे घटक पक्ष आहेत, तसेच इंडी आघाडीचे पण घटक पक्ष आहेत, पण त्यांचं प्रत्येक घटक पक्ष हा वैयक्तिकरित्या त्यांच्या ह्याचा प्रचार करतोय. तसेच त्यांच्याशी संलग्न असलेल्या काही संस्था, संघटना सुद्धा म्हणजे अगदी पत्रकार परिषदे घेऊन किंवा सोशल मीडियावर त्यांचं इंडिव्हिज्युअली त्यांचा त्यांचा प्रचार करतात. पण ह्या महायुतीमध्ये फक्त आपणच जोर लावताना दिसतंय, भाजपच जोर लावताना दिसतंय, बाकीचे घटक पक्ष असे प्रचारात सक्रिय नाही आहेत. तर वैयक्तिकरित्या
नाही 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 नाही, तुम्ही पहिल्या दिवसापासून बघा, ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली, तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी कसबा गणपतीला आम्ही दर्शन घ्यायला गेलो. दुसऱ्या दिवशी एकाही आमच्या महायुतीतल्या नेत्याला स्वतःला वेगळा फोन करा, वेगळा निरोप द्यायची गरज लागली नाही. सगळे एकत्र दुसऱ्या दिवशी सकाळी तिथं जमले. त्या दिवसापासून आजचा प्रवास बघा. एकनाथजी शिंदे साहेबांनी पुण्यात माझ्यासाठी महायुतीचा उमेदवार म्हणून आमच्यासाठी मेळावा घेतला. अजितदादा बैठका घेतात. आठवले साहेब माझ्या फॉर्म भराच्या रॅलीमध्ये आले, अर्ज भराच्या रॅलीमध्ये आले. राजसाहेबांच्या माध्यमातून आज काल मनसेचा मोठा मेळावा पुण्यामध्ये झाला. त्याच्यामध्ये मनसेचे सगळे पुण्यातले 1000-2000 प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहिले. आता आज सभेला तुम्हाला सांगतो, पुण्यात एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा, देवेंद्रजी, रामदास आठवले साहेब, अमित साहेब ठाकरे सगळी माणसं येत आहेत. माझ्या रोजच्या प्रचाराच्या रॅलीमध्ये तुम्ही बघा, त्या त्या विधानसभा क्षेत्रात त्या त्या प्रभागात ते सगळे महायुतीचे नेते सक्रिय सहभाग आहेत. पत्रकार परिषद बघा आमच्या सगळ्या होत आहेत. त्या पत्रकार परिषदेमध्ये परवा रुपालीताई चाकणकरांनी पत्रकार परिषद घेतली, माधव भंडारींनी पत्रकार परिषद घेतली, आज आमच्या पुढच्या काळात बाबू वागसकर पत्रकार परिषद घेणार. त्यामुळे मला असं वाटतं की सगळे मिळून आम्ही काम करतोय. दीपक भाऊ मानकर प्रचारातले शहराध्यक्ष, त्यांची प्रेस झाली, तुम्ही ते बघा. त्यामुळे सगळे आम्ही एका दिलानं एका लाईनवरती काम करतो.